रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे आपण चार कैऱ्या घेतलेल्या आहेत, मध्यम साईजच्या आहेत. तर आपल्याला स्वच्छ धुवून अशा साळून घ्यायच्या आहेत. तर आपण स्वच्छ धुवून साळून घेऊया. साळून आणि कट करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला साळून घ्यायचे आहे. इथे आपण चारही कैऱ्या छान अशा साळून घेतलेल्या आहेत. कट करून घेऊया. कैरीचा फक्त आपल्याला वरचा भाग घ्यायचा आहे. कैरी जर निबर असेल तर आतली बाजू कडक होऊन जाते, ती घ्यायची नाही आपल्याला. जसं आपण बटाट्याच्या खापा करतो तर अशा खापा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तिथं चौकांमध्ये कट करून घ्यायचं केल्या छान अशा करून घ्यायच्या सगळ्या खापा अशाच. इथे आपण कैरी कट करून घेतलेली आहे. इथे कैरीत पाणी घालून घेतलं आणि आपल्याला थोडीशी कैरी आता शिजून घ्यायची. कैरी अशी मऊसूत अशी शिजली पाहिजे. अशी दहा मिनिटं आपल्याला शिजून घ्यायची आहे. इथे मी एक ग्लास पाणी घालून घेतलं. छान अशी आपण कैरी शिजून घेऊया. तर इथे आपण कैरी छान अशी शिजून घेतलेली बघा. आता अजून ती गरमच आहे. आता आपल्याला एक चाळण ठेवून डबा वगैरे काहीतरी घ्यायचा आणि त्याच्यावरती गाळून घ्यायचं आहे. इथे आपण कैरीचं पाणी गाळून घेतलेलं आहे. इथे पाणी थोडंच निघालेलं आहे. आपण याच्यावर सरबतसुद्धा करू शकतो. तर हे खूप आंबट कैरी, तर एवढ्या पाण्यामध्ये दोन ग्लास सरबत मस्तपैकी होऊन जाईल. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे. ह्या कढईमध्ये आपल्याला आंब्याचा गर गाळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आंब्याचा गर काढून घ्यायचा. तर अशा पद्धतीने इथे आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला आंब्याचा गर गाळून झालेला आहे. तर इथे बघा असे थोडेफार असे धागे निघतात, तर असे निघून जातात. ते आपल्या पापडीमध्ये यायला नको, आंब्याच्या पापडीमध्ये. तर छान असा इथे गर निघालेला आहे. तर इथे आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर घालून घेऊया. कैरी जर खूप आंबट असेल तर अजून साखर घालून घ्यायची. गोड असेल तर साखरेचं प्रमाण कमी ठेवायचं. आता गॅस आपण चालू करूया. छान मिक्स करून घेऊया. आता हे साखरेचं पाणी होणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं टाइम लागेल. आता आपल्याला हे शिजून घ्यायचं छान असं. गॅस स्टार्टिंगला साखर विरघळस तर मोठा करायचा, नंतर कमी गॅसवर आपल्याला सारखं हलवत राहायचं. गॅस जवळच थांबायचं, बाजूला जायचं नाही. आता गॅस कमी करूया. तर इथं आपल्याला बॅटर छान असं झालेलं आहे. इथं बॅटर छान असं झालेलं आहे काय चेक करून घेऊया. गॅस एकदम कमी ठेवायचा, सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली करपून जाईल, तर ते करपायला नको आहे. तर इथे मी एक प्लेट घेतलेली, प्लेटमध्ये थोडंसं बघूया. तर असं ज्यावेळेस आपण खाली करतो वर करतो कुठंच हलत नाही, तर छान असं आपल्याला बॅटर तयार आहे. तर मला हे बनवायला फक्त दहा मिनटं लागलेले, दहा मिनटाच्या वरती लागेल नाही. तर थोडंसं आपण इथे कलर घेतलेला आहे, पिवळा कलर, तो घालून घेऊया. थोडंसं काळा मीठ घेतलेलं आहे ते घालून घेऊया. तर मिश्रण छान असं एकत्र करून घेऊया.
हे गोड आंबट कैरीचं लहान मुलं खूप आवडीनं खातात. तर याच्यावरली पापडी खूप छान बनली जाते. तर याच्यात मिश्रण खूप छान असं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पाच मिनिटं आपल्याला बंद गॅसवर हलवून घ्यायचं आहे. इथे प्लेटीला थोडंसं गावरान तूप लावून घेऊया. आता हे बॅटर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे बॅटर छान असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे प्लेटीमध्ये, छान गोल असं पसरून घेऊया. तर इथे आपण अशा पद्धतीने बघा छान असं फिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे चार पाच तास असंच ठेवायचं आहे. आता बघूया चार पाच तासानंतर. तर इथं आपल्यावाली कैरीची पापडी तयार आहे. आता आपण कट करून बघूया. चौकोनमध्ये कट करूया. कट करायला बघा किती छान अशी कट होते. इथे कट करून घेतलेली आहे. आता एक आपण काढून बघूया. तर बघा किती छान अशी मस्त निघते, जेली टाईप एकदम खूप छान अशी मस्त होते. तर बघा किती छान असे सुंदर होत्यात. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा किती पातळसर आणि किती छान अशी मस्तपैकी आपली कैरी पापडी तयार आहे. लहान मुलांना तर खूपच आवडेल. आणि हे जर तुम्ही बनवून फ्रीजमध्ये जर ठेवलं तर येता जाता गोड मुलांना गोड आंबट खायला खूप छान लागतं. याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ घातलं तर खूपच छान. काळं मीठ जर घातल्यानंतर चव अजूनच वाढते आणि खूप छान लागते. तर लहान मुलांसाठी नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशी कैरीची पापडी करून बघा.